सोशल मीडिया आणि मीडियाच्या उथळपणामुळे अनेकदा अनेकांच्या आयुष्यामध्ये, खाजगी आयुष्यामध्ये उलथापालथ होते. या आशयाची एक रचना ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्रजी यांचं नुकतंच निधन झालंय दुसऱ्यांदा, पण त्याआधी त्यांचं एकदा सोशल मीडिया आणि मीडियाने निधन केलं होतं. निधन म्हणजे त्यांना अगोदरच स्वर्गवासी केलं होतं. त्यापूर्वीही माजी पंतप्रधान अटलजी बिहारी वाजपेयी यांचंही दोन चार वेळा सोशल मीडिया आणि मीडियाने निधन केलं होतं. या विषयाकडे मी जरासं कटाक्षाने बघितलं, कारण मी मीडिया पर्सन असल्यामुळे अनेकांना वाटेल की आमचीच कशाला हे करायचं, परंतु मला ते सहन झालं नाही. त्यामुळे सहज शब्द सुचले आणि म्हणावंसं वाटलं, जगण्याच्या माझ्या ते भलतेच विरोधात होते,
क्या बात है!
जगण्याच्या माझ्या ते भलतेच विरोधात होते, जरासा इस्पितळात काय गेलो ते माझ्या मृत्यूची बातमी देत होते. जगण्याच्या माझ्या ते भलतेच विरोधात होते, जरासा इस्पितळात काय गेलो ते माझ्या मृत्यूची बातमी देत होते. की थकलेले शरीर माझे, थकलेले जरी शरीर माझे, श्वासात अजूनही त्राण होते. थकलेले जरी शरीर माझे, श्वासात अजूनही त्राण होते. जगण्याची उर्मी जागीच होती, ते मात्र गतप्राण होते. जगण्याची उर्मी जागीच होती, ते मात्र गतप्राण होते. अंथरुणाला खिळून असलो तरी, अंथरुणाला खिळून असलो तरी मृत्यूला सतत हरवत होतो. अंथरुणाला खिळून असलो तरी मृत्यूला सतत हरवत होतो. ब्रेकिंगसाठी धावपळीने ते अंत्ययात्रा सजवत होते. ब्रेकिंगसाठी धावपळीने ते माझी अंत्ययात्रा सजवत होते. झुंज माझी सुरूच होती, झुंज माझी सुरूच होती यमाला माघारी धाडण्याची. झुंज माझी सुरूच होती यमाला माघारी धाडण्याची. हत्येचा जणू माझ्या ते कट शिजवीत होते. हत्येचा जणू माझ्या ते कट शिजवीत होते. मरणाशी दोन हात करून, मरणाशी दोन हात करून सुखरूप घरी परतलो. मरणाशी दोन हात करून सुखरूप घरी परतलो. उथळपणामुळे त्यांच्या आता लोक सारेच भयभीत होते. उथळपणामुळे आता त्यांच्या लोक सारेच भयभीत होते. धन्यवाद. एक छोटंसं एक तीस सेकंदाचं निवेदन मला या ठिकाणी करायचं.